32 हा आपला शेवटचा प्रभाग येतो. इथल्या सभेला उपस्थित असणारे विधिमंडळातील माझे सहकारी आमदार रोहित पवार, रविकांत वरपे, माणिकराव जैत, विनोदजी जांभरे, सतीशराव चोरमले, चेतनजी ढोरे, शरदराव ढोरे, राजेंद्रजी जगताप, अरुण पवार, राजेंद्र राठोड, साईनाथ शेंडकर, मयूर जाधव, कोयलताई कवडे, आरती राव, कुंदाताई जाधव, संध्याताई कांबळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट निशा वसंत कांबळे, प्रसाद उत्तम शिंदे, उज्ज्वला सुनील ढोरे, अतुल अरविंद उर्फ नानासाहेब शितोळे, जमलेले या परिसरातील सर्व सांगवी, नवी सांगवी परिसरातील जमलेले प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज मी उद्याच्या 5 वर्षाच्या करता पिंपरी चिंचवड महानगरपालिका कोणाच्या हातामध्ये द्यायची हा निर्णय 15 तारखेला मतदार या नात्याने तुम्ही सगळेजण घेणार आहात. तसं बघितलं तर या शहराचं आणि माझं नातं हे 35 वर्षापूर्वीचं आहे. 91ला आपला हा परिसर माझ्या माहितीप्रमाणे मुळशी विधानसभा मतदारसंघाला जोडलेला होता आणि बराचसा बाकीचा भाग हा बारामती लोकसभा मतदारसंघाला होता. आणि त्यावेळेस पिंपरी चिंचवडकरांनी मला इथं खासदार केलं, तेव्हापासून ह्या शहराचा माझा संबंध आला. काही राजकीय कारणं अशी घडली की त्यावेळेस मला राजीनामा द्यावा लागला. PV Narasimha Rao पंतप्रधान होते आणि त्यांनी सांगितलं, Ajit Pawar साहेबांना संरक्षण मंत्री केलेलं असल्यामुळं त्यांना 6 महिन्याच्या आत कुठला तरी खासदार होणं गरजेचं आहे. आणि मला त्या सुधाकर नायकांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री केलेलं होतं. तुला 6 महिन्याच्या आत आमदार होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे बाय इलेक्शन झालं, मला राजीनामा द्यावा लागला. साहेबांनी नंतर इथलं प्रतिनिधित्व केलं आणि मी बारामतीचं प्रतिनिधित्व केलं. तेव्हा मी ठरवलं की बाबा हा जो पिंपरी चिंचवडची कष्टकऱ्यांची नगरी आहे, औद्योगिक नगरी आहे, कामगारांची नगरी आहे, अनेक गावं एकत्र येऊन इथं जे महानगरपालिका अस्तित्वात आलेली आहे आणि त्या महानगरपालिकेमध्ये त्या काळामध्ये स्वर्गीय रामकृष्ण मोरे साहेब, आपल्या परिसरातले स्वर्गीय नानासाहेब शितोळे साहेब, त्याचबरोबर तात्यासाहेब कदम असे अनेक मान्यवर ह्या परिसरामध्ये काम करत होते. आणि हे सगळं काम करत असताना